नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेच्या शेवटच्या हप्त्याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत. याबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीक विमा योजनेच्या शेवटच्या हप्त्यासाठी 7600 कोटी रुपये विमा हप्ता कंपन्यांकडे सरकारकडून लवकर देण्यात येणार आहेत. राज्य सरकारकडून आतापर्यंत 6584 कोटी रुपये विमा कंपन्यांना अदा करण्यात आले आहेत. शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात विमा कंपन्यांकडे जमा होईल. त्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या उर्वरित नुकसान भरपाईचे पैसे मिळायला सुरुवात होईल, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या शेवटच्या 1000 रुपयांच्या हप्त्यासाठी प्रस्ताव मंजूर होऊन शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. एकूण विमा हप्त्यांकडून नुकसान भरपाई वगळता शिल्लक रकमेतील 20% रक्कम कंपन्यांना नफा म्हणून गृहीत धरली तरी राज्य सरकारला या माध्यमातून तब्बल 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. 2024 साली पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 8063 कोटी 56 लाख रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. मात्र बनावट पीक विमा अर्ज रद्द केल्यानंतर 400 कोटींची बचत झाली होती. येत्या 2 ते 3 दिवसात विमा कंपन्यांकडे हप्ता जमा होईल. त्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या उर्वरित नुकसान भरपाईचे पैसे मिळायला सुरुवात होईल. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी मित्राकडे शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.